Raju Shetti मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सीएम कडून न्यायप्रविष्ट प्रकरण म्हणून हात वर करण्यात आलेत असं टीकास्त्र बैठकीनंतर Raju Shetti फडणवीसांवरती हे केलंय. तर फडणवीसांसह बैठक झाली, त्यानंतर Raju Shetti प्रतिक्रिया दिली आहे. हत्तीण मिळेपर्यंत लढा थांबणार नाही असा इशाराही Raju Shetti दिलाय. तर रिलायन्स विरुद्ध लढा आणखी तीव्र करणार असा देखील इशारा त्यांनी दिलाय.
की शासन तुमच्या बाजूने राहील, मठातला सर्वतोपरी मदत करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आम्ही काही दिवस वाट बघू, परंतु एक सांगतो, आम्ही आता जो काय लढा सुरू केलेला आहे तो अजिबात थांबणार नाही. जोपर्यंत आमचा हत्ती मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रिलायन्स उद्योग आणि जिओवरचा बहिष्कार आमचा कायम राहणार. उलट त्याची व्याप्ती आम्ही वाढत जाणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी न्यायप्रविष्ट बाब आहे म्हणून हात वर केलं, परंतु रिव्ह्यू पिटिशनमध्ये सरकार तुमच्या बाजूने राहील असं सांगितलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.